Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
नमस्कार, मी मृणाल, Nagar news twenty four मध्ये आपलं स्वागत.
रेल्वे स्टेशन रोड येथे संत रोहिदास महाराज यांच्या जयंतीनिमित्त मोफत सर्वरोग निदान तपासणी शिबिर. आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते शिबिराचे उद्घाटन. सामाजिक कार्यकर्ते मयूर बांगरे यांच्या पुढाकारातून आणि अरुणोदय हॉस्पिटल व आराध्य युवा प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून संत रोहिदास महाराज जयंतीनिमित्त रेल्वे स्टेशन शिवनेरी चौकामध्ये स्वामी दवाखाना येथे नागरिकांसाठी मोफत सर्वरोग निदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते संपन्न झाले. याप्रसंगी सामाजिक कार्यकर्ते मयूर बांगरे, डॉक्टर शशिकांत फाटके, दीपक लोंढे, दत्ता खैरे, विशाल गणपती ट्रस्टचे माणिकराव विधाते, चंदूभाऊ औशीकर, पिंटू कटारिया, बंटी जाधव, अजय शिंदे, सचिन पवार, प्रशांत हातनुरकर, सुधीर जायभाय, दादा पेटारे, संदेश इंगळे, योगेश इंगळे, सनी खुडे, अभि पाटील, अशोक पालवे, अन्सारभाई, ऋषी सरोदे, तौसिफ शेख, कुमार डाके, अमोल रणदिवे, अभय रणदिवे, संजू गाडीलकर आदी उपस्थित होते. घेण्यात आलेल्या शिबिरात सांधेदुखी, हृदयरोग, दंतरोग, नेत्र तपासणी, शुगर तपासणी, ई सी जी तपासणी, रक्तगट तपासणी आदी सर्व तपासण्या मोफत करण्यात आल्या. तर अवघ्या दीडशे रुपयांमध्ये चष्मा तर पन्नास टक्के सवलतीच्या दरात एक्सरे आणि रक्त तपासणी करण्यात आली. सुमारे तीनशे ते चारशे रुग्णांनी या शिबिराचा लाभ घेतला.
यांची जयंती आज वेगवेगळ्या ठिकाणी साजरी होत आहे. आता हा कार्यक्रम संपल्यानंतर संत रोहिदास महाराजांचं नगरमध्ये पहिलं समाज मंदिर होणार आहे आणि त्याच्याकरता जवळपास मयूरजी तुमच्या भावानं जवळपास दहा पंधरा वर्ष त्या संत रोहिदास महाराजांच्या नावानं आपल्याला कुठेतरी एक स्मारक झालं पाहिजे, एक हक्काची जागा मिळाली पाहिजे समाज बांधवांना. जवळपास दहा बारा वर्ष त्यांनी हा खरं तर एक वेगळा संघर्ष केला, प्रयत्न केले आणि आज बऱ्याच वर्षाच्या प्रयत्नानंतर त्याला यश मिळालं. जागा मिळाली बऱ्याच वर्षापूर्वी, पण त्याला निधी नव्हता. शासनाकडे देखील त्यांनी प्रयत्न केला, पाठपुरावा केला आणि ते आमच्याकडे करायचे आणि आम्ही शासनाकडे करत दत्ता पाटील, आणि त्यातनं तो निधी खेडगाव परिसरामध्ये, भूषणनगर परिसरामध्ये तो आपल्याला मंजूर झाला. त्याचा हा कार्यक्रम संपल्यानंतर त्याचंही भूमिपूजन आहे. आणि वेगवेगळ्या ठिकाणी आज त्यांच्या अभिवादन करण्याचे कार्यक्रम वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या परिसरामध्ये आज आपल्याला सगळीकडेच होत असताना पाहायला मिळत आहे. आणि मग त्याचं जयंतीचं औचित्य साधून आज खरं तर मयूरजींनी देखील पुढाकार घेतला आणि एक चांगल्या प्रकारे आपल्या परिसरामध्ये आपल्याला खरं तर एक चांगलं या निमित्तानं त्यांनी एक त्याचं औचित्य साधून एक सर्व रोग निदान तपासणी शिबिर देखील आयोजित केलं आहे. खरं तर आता जसं सरांनी सांगितलं की जिथं जिथं आपल्या परिसरामध्ये शिबिर आयोजित केले जातात तर लोकांनी त्याच्यामध्ये गेलं पाहिजे, त्याला आपण कुठेतरी सहभागी झालं पाहिजे आणि त्याच्यामधनं तपासण्या करून घेतल्या पाहिजे. बरीच लोक तपासणीला पुढे येत नाही, जाऊ दे चाललंय व्यवस्थित चाललंय, जर काही निघालं तर परत काहीतरी वेगळं काहीतरी होईल अशी देखील बऱ्याच लोकांच्या मनामध्ये भीती असते. काही काही लोक डॉक्टरकडे जायचं म्हटलं तरी नको म्हणतात, त्रास झाल्यावर डॉक्टरकडे जातात. पण खरं तर शिबिराच्या निमित्तानं जर आपण तपासणी केली तर भविष्यामध्ये एखादा जर आजार आपल्याला उद्भवणार असेल तर शिबिराच्या माध्यमातून तो आपल्याला लक्षामध्ये येतो.
जयंती या निमित्ताने आज आपण सर्व रोग निदान शिबिर ठेवले आहे की गोरगरीब वर्गातील सर्व नागरिकांना वैद्यकीय सुविधांचा कमी अल्प अल्प दरात उप उपभोग घेता यावा त्यासाठी हे शिबिर आपण आयोजित केलं आहे. तरी आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली त्यांचं मोलाचं मार्गदर्शन असतं आम्हाला की तुम्ही विविध प्रकारचे सामाजिक उपक्रम राबवा, नेहमीच आम्हाला ते सांगत असतात आणि त्या त्यांच्या प्रेरणेने आम्ही आज हा उपक्रम राबवला आहे. तरी मला दोन शब्द बोलण्याची संधी दिली याबद्दल मी आयोजकांचे आभार मानतो आणि थांबतो.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.